मी तुम्हाला या व्हिडिओमधून बेस्ट पाच भेंडीच्या जाती म्हणजेच जास्त उत्पादन देणाऱ्या भेंडीची जातीची माहिती देणार आहे. भेंडीची जात लागवड करत असताना किंवा भेंडीची जात निवडत असताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात घेऊन भेंडीची जात ही निवडायला पाहिजे याचीच माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेंडीची जात किंवा बियाणे निवडत असताना काही मुद्दे लक्षात घेणे महत्त्वाचं असते. काही मुद्दे म्हणजे आता बघा, भेंडी निवडत असताना भेंडी ही कट साईजमध्ये पाहिजे. बघा, भेंडी ही कट साईजमध्ये पाहिजे. ही कट साईजमध्ये भेंडी असल्यामुळे काय होतं की बाजारपेठेमध्ये याला मागणी जास्त असते, ठेवल्याबरोबरच ग्राहक उचलते, म्हणजे आपल्याला फायदा हा चांगला होतो. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून बेस्ट पाच भेंडीच्या जाती म्हणजेच जास्त उत्पादन देणाऱ्या भेंडीची जातीची माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, भेंडीची जात निवडत असताना आपण याच्यामध्ये काही मी तुम्हाला कंपन्यांचे नाव आणि व्हेरायटीचे नाव सांगणार आहे. त्याच्यामध्ये ॲडव्हान्टा कंपनीची राधिका हे सुद्धा एक जबरदस्त जात आहे. धरती कंपनीची झकास सेवन, तसेच धरती कंपनीची फायबरी हे सुद्धा मार्केटमध्ये खूप चांगला कहर करणारी क भेंडीची जात आहे. त्याच्यानंतरची जात आहे महिकोची एकशे अकरा, हे सुद्धा एक जबरदस्त जात आहे. त्याच्यानंतर सिजंटा कंपनीची ओ एच एकशे दोन हे सुद्धा एक जबरदस्त जात आहे. त्याच्यानंतर अंकुरची तेवीस अडतीस हे सुद्धा एक जबरदस्त भेंडीची जात आहे. त्याच्यानंतर सकाटाची ओके चौदा वीस हे सुद्धा एक बाजारपेठेमध्ये चांगली कहर करणारी सुद्धा ही सुद्धा एक जात आहे. तर तुम्हाला मी भेंडीच्या सगळ्यात चांगल्या जाती सांगितल्या आहे, परंतु तुम्हाला निवडा निवडत असताना जात काय करायचं की आपल्या बाजारपेठेमध्ये नेमकं व्हेरायटी कोणती चालते, म्हणजे कमी उत्पादन देणारी, जास्त उत्पादन देणारी, आपल्या बाजारपेठेमध्ये चालणारी, आपल्या वातावरणामध्ये चालणारी, कमी रोग येणारी, अशा प्रकारे त्याची माहिती घेऊनच आपण भेंडीची लागवड करायला पाहिजे. कारण शेवटी निसर्ग आहे, हे एक महत्त्वाचं असते. तर मी तुम्हाला भेंडीच्या पाच चांगल्या जाती ह्या सांगितल्या आहे. तुम्ही याच्यापैकी कोणतीही जात ही लागवड करू शकता. तुम्हाला माहिती नवीन वाटली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.